सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार. आज लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. सध्या महाराष्ट्रातील वातावरण देखील बदललेले आहे आणि काही भागात हलक्या पावसाला सुरुवात झाली आहे, तर काही भागात सध्या ढगाळ वातावरण आहे. मात्र लगेच येत्या काही तासात अचानक वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्रात आज मोठा पाऊस सुरू होणार आहे. मित्रांनो, मागील चोवीस तासांमध्ये देखील महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होत आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या A T V Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज येत्या काही तासात विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या परिसरात मोठा मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. तसेच बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आपल्याला आज आणि उद्या तेरा चौदा ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. कोकणात मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज, उद्या आणि परवा तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट रोजी मोठी अतिवृष्टी असणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज येत्या काही तासात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र चौदा, पंधरा आणि सोळा ऑगस्ट दरम्यान राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढणार आहे. पुढील चार ते पाच दिवस आता राज्यासाठी मोठे पावसाचे असणार आहेत.
मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आजप्रमाणेच आपल्याला चौदा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचे वातावरण पाहायला मिळत आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र सर्वत्र परिसरात हा मोठा पाऊस होणार आहे. याप्रमाणेच पंधरा आणि सोळा तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आता राज्यात वीस ऑगस्टपर्यंत दररोज पाऊस होणार आहे. सर्वच परिसरामध्ये पाऊस होईल. या दरम्यान कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. ऑगस्ट महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा यावर्षी जास्त पावसाचा ठरणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस या महिन्यात ऑगस्टच्या अखेर होणार आहे. यावर्षी राज्यातील धरणं देखील पूर्णतः भरले जातील. कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही, त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.